मित्रांनो, मी सुरुवात करायच्या अगोदर तुम्हाला याची माहिती देतो की हा व्यक्ती इतका धडपड आहे, इतका धडपड आहे. आपणास कदाचित माहिती आहे की नाही माहिती माहिती नाही आहे, परंतु जेव्हा कोबाल्ट डिपार्टमेंट, रेडिएशन डिपार्टमेंट बंद पडलं तेव्हा त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याच्या ऑफर्स होत्या, परंतु त्यांनी ते त्या ऑफर्स नाकारत त्यांनी एक्सरे डिपार्टमेंट, कारण एक्सरे डिपार्टमेंट म्हणजे ऑलवेज चार्मिंग डिपार्टमेंट आहे या बाॅम्बे हाॅस्पिटलमध्ये, कारण इथे नेहमीच घडामोडी होतच असतात. ते ह्या डिपार्टमेंटमध्ये काही महिने डी एस ए डिपार्टमेंटमध्ये गेले गेले म्हणजे त्यांचा प्रवास सतत चालूच असला. ह्या प्रवासामध्ये त्यांनी प्रत्येक गोष्ट अनुभवली. म्हणजे जर बघायला गेलं त्या अयोध्या राम मंदिराची जी गोष्ट असेल त्यावेळी कार सेवक म्हणून पण ते तिकडे जाऊन आले. त्याच्यानंतर बॉम्ब ब्लास्ट झाला एकोणीसशे ब्याण्णव मध्ये त्र्याण्णव मध्ये, त्यावेळेस पण ते इथे म्हणजे लोकांना मदत करण्यासाठी त्यावेळेस उपस्थित होते. म्हणजे त्यांच्यामध्ये जी सेवाभावी वृत्ती होती ते या गोष्टीचं खूपच मोल आहे. आणि त्याच्यानंतर तिसरी गोष्ट जी होती कोरोना. कोरोनामध्ये आपल्याला माहिती असेल त्यांनी खूप ड्युटीतच केली, कारण इथेच हे त्यांचं होतं, ते आठवड्याने घरी जात होते. आणि त्याच्यानंतर आपल्या डिपार्टमेंटचे कर्मचारी आणि त्यावेळेस जेव्हा गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं होतं की जो कोणी हॉस्पिटलचा स्टाफ किंवा बीएमसीचा स्टाफ किंवा गव्हर्नमेंटचा कोणी स्टाफ असं जर कोणी त्या कोरोनामध्ये जर मृत्यू पावत असेल तर त्यांना पन्नास लाख रुपये देणं गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं होतं. फक्त तेवढ्याशा गोष्टीने घेऊन त्या गोष्टीचा सहा महिने पाठपुरावा करत धनंजय गोगरच्या मिसेसना पन्नास लाख रुपये ह्या व्यक्तीने मिळवून दिले, जी मोठी गोष्ट आहे. कारण एवढं धडपड करणं, एवढं ह्या सगळ्या गोष्टी करणं कोणी करत नाही. मी आज या सगळ्या गोष्टी सुरुवात करायच्या अगोदर सगळ्यांना हे म्हणजे हे धडपड व्यक्ती आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर बघत असाल तर यांचा भारतीय क्रिकेट असोसिएशनमध्ये खूप मोठा व्याप आहे. तिथे ते स्कोरर म्हणून, आता पार्ट टायमर म्हणून काम करतात आणि या स्कोररमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या सेलिब्रिटीज, वेगवेगळ्या क्रिकेटपटू, वेगवेगळ्या लोकांशी त्यांचा चांगला संपर्क झालेला आहे आणि त्या संपर्कातून कितीतरी लोकांना त्यांनी हेल्प केलेली आहे. तिकीट फक्त त्यांनी मॅनेजमेंट आणि युनियनच्या लोकांना दिलं, आपल्याला दिलं नाहीये. तुला दिले? अच्छा, मला दिलं नाही म्हणून मी म्हणतो आहे. नेहमी धडपड्या हरवणारी आणि नेहमी सतत लोकांना मदत करणारा आणि सतत त्याचं म्हणजे हे जे आहे आणि तसंच त्या पद्धतीने त्यांचं कुटुंबीय तशाच पद्धतीने आहे. सो मी आजची ही सगळं तुम्हाला मी का पार्श्वभूमी सांगतो की हा व्यक्ती जो बसलाय, आजचा जो सत्कार मूर्ती आहे दिपक जोशी त्यांचं आणि माझ्या बघा कॉमन नाव बी एस जे, म्हणजे माझ्या वडील, माझं नाव दिलीप शंकर जाधव, त्याचं नाव दीपक शंकर जोशी, म्हणजे आमच्या तिघांचं दोघांचं जर इनिशियल नाव बघितलं तर सारखंच येते.
की प्रत्येक वेळेला कोणाचाही इथे सत्कार असो, निरोप समारंभ असो, तर जे आज दिलीप करताय तो पण करत होता, पण सगळ्यात उत्साह असायचं तर दिपक जोशी. तर म्हणजे सगळ्यांशी मिळून मिसळून वागणारा. मी जेव्हा डी एस एला गेलो तेव्हा त्यांचं आगमन झालं, तेव्हा माझं थोडंसं त्याच्या अगोदरही माझं मी कोबर्टला जायचो, प्रत्येक वेळेला आमच्या गाठी भेटी असायच्या. परवा मी त्याने पोस्ट टाकली की आजी आजी कामगारांनी यावं. मी म्हणलं आजी म्हटलं तर आले आजी. म्हटलं ठीक आहे, आपण आता आजोबा पण जायला काय हरकत नाही, असू दे असू दे. तर अशा ह्या रीतीचं म्हणजे स्कोरर वगैरे ह्या गोष्टी अशा क्षेत्रामध्ये त्यांचं म्हणजे फार मोठं मोलाचं काम होतं. पूजा म्हटलं की त्यांचा तो उत्साह मी बघितलं की आम्ही गेल्यानंतर असं वाटलं नाही की मला की हे यांचं म्हणजे पूजेमध्ये काही कमीपणा आहे, नाही. त्यांनी त्यांनी ते पण दाखवलं, छोटीशी कला पण त्यांनी मागच्या वेळेला दाखवली, बरं वाटलं. म्हणजे असं मी आता जास्त काही बोलत नाही, मी यांच्या रिटायर लाईफला पुढील याच्यामध्ये यशस्वी हो असंच मी त्यांना हे करत आहे.
आजच्या आपल्या एक्सरे डिपार्टमेंट तसेच रेडिएशन डिपार्टमेंटचे दिपक जोशी रिटायर होत आहेत, त्याला मी पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देत आहे. तसंच आता ते सर्वांनी सांगितलं, आता सर्व सांगतीलच, पण सध्या बोलू शकत नाही. पण आता मी सांगतो की दिपक जोशी म्हणजे क्रिकेटचे ऑलराऊंडर, तसे x ray department radiation all-rounder. त्याला बॅटिंग सांगा, बॉलिंग सांगा, फिल्डिंग सांगा, एक नंबर, बरोबर. आणि पुढेही ते असेच करणार ते, एवढे मी त्यांना शुभेच्छा.
जोशी यांना मी रिटायरमेंट लाईफच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
तो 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 तो
आणि एक परम मित्र म्हणून जर बघावा तर जोशीसारखा माणूस नाही.
एक तास झाला त्याला.
खूप धडपडणारा, प्रत्येक डिपार्टमेंटला सहकार्य करणारा आणि असा व्यक्ती होणे नाही.
आता आला की फोन कर. विचारतो विचार, ठीक आहे ठीक आहे, विचारतो.
आणि त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी मी खूप खूप त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी उर्वरित आयुष्य चांगलं जगावं आणि निरोगी राहावं हीच इच्छा. आणि परमेश्वरी प्रार्थना करतो ते निरोगी राहतील, कारण त्यांचं कार्य हे सत्कार्य आहे. त्यांनी केव्हा मनात कठोरपणा आणलेला नाही आहे आणि ते आणणार पण नाही. ते त्यांचं कार्य त्यांना शुभेच्छा देईल. धन्यवाद.
कर्मचारी और ऑफिसर बंधुओं को मेरा प्रदीप सर की तरफ से प्रणाम स्वीकार हो, नमस्कार स्वीकार हो।
आपकी तरफ से भी, आपकी तरफ से.
और जो है अभी जैसे सर ने और विजय सर ने जोशी जी के विषय में जो बताया है, मैंने भी मैं भी थर्टी फाइव इयर्स से यहाँ काम कर रहा हूँ और उनको अच्छी तरह से जानता हूँ कि उन्होंने मतलब उनका जो लोगों से मिलना, लोगों को अपनी तरफ प्रभावित करना, काम को मैनेज करना और एक दूसरे डिपार्टमेंट में जाके जैसे ऑफिसर एसोसिएशन का जो भी काम था उन्होंने अच्छी तरह से निभाया है और अच्छी तरह से सबको कोऑपरेशन भी दिया है. तो मैं भगवान से यही प्रार्थना करूंगा कि आपको जो जो भी ज्ञान है आप उस ज्ञान का उपयोग कीजिए, लोगों के लिए भी उसको आप उसका उपयोग कीजिए. यही मेरी भगवान से प्रार्थना है और आप खुश रहें, स्वस्थ रहें. धन्यवाद.
आपले सगळ्यांचे लाडके, सगळ्यांचे प्रिय दिपक जोशी यांचा आज निवृत्ती सोहळा आहे. ते आपल्या डिपार्टमेंटमधून डिपार्टमेंटमधून नाही, पूर्ण हॉस्पिटलमधून निवृत्त होणार आहेत, कारण तेवढे ते सगळ्यांचे चाहते आहेत. दिपक जोशी ज्यावेळेस एक्सरेमध्ये ट्रेनिंग म्हणजे नंतर बंद झालं डिपार्टमेंट, तेव्हा दीपक जोशींनी प्रज्ञा ह्या दोघांनी एक्सरे डिपार्टमेंट चॉईस केलं की आम्हाला त्या डिपार्टमेंटला पाठवा. आणि एक्सरेमध्ये आल्यानंतर त्यांनी सगळ्यांशी मिळून मिसळून काम केलं, सगळ्यांना सहकार्य केलं. त्यांनी जे सहकार्य केलेलं आहे आमच्या एका बॉयला ते अविस्मरणीय आहे. धनंजय गोगर जो कोविडमध्ये एक्सपायर झाला, एक बदली टेम्पररी कामगार, नुकताच परमनंट झालेला आणि त्याची परिस्थिती फार हलाखीची होती. त्या बाबतीत ह्या माणसाने ऑन ड्युटी एक्सपायर झालेला माणूस होता तो. कोविडकडून कोविडबाबत सरकारकडून काय मिळालं पाहिजे, मॅनेजमेंटकडून काय मिळालं पाहिजे, त्याची पूर्तता कशी करायला पाहिजे, हे सगळं त्यांनी केलं आणि त्या माणसाला पन्नास लाख रुपयाची मदत करून दिली. हे सगळ्यात अविस्मरणीय काम आहे, न विसरणारे काम. आणि असा हा आपला सगळ्यांचा प्रिय मित्र, सगळ्यांना मदत करणारा आज आपल्यातून निवृत्त होतोय. दुःख होतं की एक्सरे डिपार्टमेंटला एक एक हिरे विखरून पडत आहेत. त्याच्या आधी आमच्या Pravin Pawar गेल्या महिन्यात रिटायर झाले. काही कारणास्तव मला येता आलं नाही, फॅमिली कारणास्तव त्यांना शुभेच्छा देता आल्या नाहीत, त्यांना मी शुभेच्छा देणार आहे. ते आज मराठा महासंघाचे आणि मराठा समाजाचे नेतृत्व करणारे एकमेव आपल्या डिपार्टमेंटचे लीडर होते. त्यांनी चांगलं काम केलं आहे, त्यांनाही यांच्या याच्यामध्ये आम्ही मी त्यांना शुभेच्छा देतोय. पण विशेष करून दिपक जोशी हे माझ्याबरोबर असोसिएशनमध्ये युनियन प्रेसिडेंट म्हणून काम करत होते. ऑफिसर असोसिएशनचं काम करताना मॅनेजमेंटकडे बोलणं आणि वागणं आणि बाजू कशी मांडायची हे त्यांना चांगलं ज्ञान होतं. जोशी म्हणजे जोशी नावामध्ये भरपूर काय आहे. मनोहर जोशी, त्याच्यामुळे काय की जोशी म्हटलं की सगळीकडे प्रख्यात आहे. आज ते काय रिटायर जरी झाले तरी ते शांत बसणारे व्यक्तिमत्व नाही आहे. त्यांनी पुढे सगळ्यांना सहकार्य करत राहावं, आपल्या कामगारांनाही करत राहावं, अशी मी त्यांना विनंती करतो. माझ्या संपूर्ण स्टाफच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं तुम्हाला पुढील आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा हार्दिक शुभेच्छा देतो. नमो बुद्धाय, जय.
मला वाटतं बाहेरच्या लोकांना खूप त्याच्याविषयी माहिती आहे. आणि जोशीला तर आमच्या सरांनी एक अवलिया असा शब्द ठेवला, चांगल्या अर्थाने ठेवला की ऑलराऊंडर माणूस आहे, त्याला कुठल्याही गोष्टीची माहिती नाही असं नाही. जोशीकडे आपण जर हाक मारली की जोशी हे गोष्ट करायचे तर तो जोशी ती पूर्णत्वाला नेणारच. आणि ब्याण्णव सालापासून मी त्याला जो पाहिला त्याच्यात सतत सुधारणा होत गेली की तो जसा जसा लोकांच्यात मिसळायला लागला तसं त्याचे विचार, त्याचं बोलणं ह्याच्यात खूप फरक पडत गेला. आणि एक्सरेमध्ये जेव्हा आम्ही आलो पहिल्यांदा आम्हाला असं भीती वाटायची, बापरे आता आपण इथे अकरा साली जेव्हा आम्ही आलो तर आम्ही दोघंच डिपार्टमेंटमधून होतो इथे जिथे एक्सरेत आलो, आपण कसं शिकणार, कसं आपल्याला हे जमणार, आपला पाया तर तिथे बसलाय आणि टोटली हे डिफरंट होतं. पण प्रत्येकाने सामावून घेतलं, सांगितलं. आणि तो जेंट्स असल्या कारणाने तो जेंट्सच्या ह्याच्यात, मी लेडीजच्या ह्याच्यात, म्हणजे आपल्याला कोणतरी जरा आधार आहे म्हणाल तर आम्ही दोघंही वेगळे वेगळे. तर अशा रीतीने आम्ही तेव्हाही काम केलं एकमेकांबरोबर. आणि सोळा ते वीस हा जो कालावधी होता तेव्हा आम्ही टोटली एक्सरेमध्ये आलो होतो आणि खूप म्हणजे काम शिकलो, वेगवेगळं हे केलं. जोशी इकडे आले की कधी आम्ही तिकडे जातोय म्हणून वाट पाहायचं की आता आमचं डिपार्टमेंट कधी चालू होतंय, कारण आपण त्या डिपार्टमेंटमध्ये होतो म्हणून, दुसरंच असा त्याचा काही अर्थ नव्हता. पण त्याची सगळी बीज होतं ते मी नंतर पाहिलं की त्याला एक्सरेची जी गोडी लागली, तो जास्तीत जास्त एक्सरेमध्ये राहायचा. कधी जोशी कुठे गेले असतील, तुम्ही एक्सरेमध्ये शोधा, जोशी एक्सरेमध्ये मिळतील तुम्हाला. आणि मी आणि जोशींनी अतिशय एकमेकांना सांभाळून काम केलं, समजून काम केलं. दोघंही मराठी होतो, त्यामुळे सुट्ट्या म्हणा ऍडजस्ट करा किंवा जे काही असेल, आणि काम शिकायचंय. आता आता तर आमचं नवीन मशीन आलं. जोशी तीन वाजले की सोशल वर्कला जायचे, कारण जोशींना इतकी हॉबी सोशल वर्कची होती की आम्ही कधीच अडवलं नाही. आणि तीन वाजता आम्ही नवीन मशीन शिकायचो. ऍक्च्युली मी विचार करायची जोशी कुठे गेले, जोशींना शिकायचं नाहीये का? त्यावेळेला ह्या आपल्या गोगरचं काम करायला ते गेलेले असायचे. आणि त्यावेळात कधी मला असं वाटलं नाही की जोशी गेलेत, हे कसं शिकतील काय, मी शिकून घेतलंय, मी जोशींना शिकले, हे हे होतं. आणि खरंच जोशींनी ती जे काम केलं आणि त्यासाठी आम्ही पाहिलंय तो किती फोन करायचा सरांना, हे डॉक्युमेंट पाहिजे, ते डॉक्युमेंट पाहिजे, कुठून आणून देऊ, काय करू. त्याची जी झट झटापट असायची त्याच्यासाठी ती खूप होती. म्हणजे मशीन मी कधी शिकेल याची त्याला बिलकुल काळजी नव्हती. माझं काय होईल याचा त्यांनी विचार केला नाही, पण ते काम त्यांनी पूर्णत्वास नेलं. आणि जोशी मला नेहमी म्हणायचं, अगं शिकू ना, कशाला घाबरतीयस, घाबरण्यासारखं त्यात काय, ना आला तर सांगू सोडा आम्हाला कुठे, आम्ही कुठेही काम करू. म्हणजे कुठेही काम करण्याची त्याची तयारी होती. ऍडजस्ट स्वतःला कसं करायचं आणि दुसऱ्याला कम्फर्ट कसं करायचं की घाबरून काही होत नाही. मॅनेजमेंटकडे तुम्ही सगळी तयारी ठेवली की मॅनेजमेंट तुम्हाला सांभाळून घेतं, हा त्याचा एक विश्वास असायचा. विश्वासाने त्यांनी खूप कामं केली. इवन आमचं नवीन डिपार्टमेंट जर उभारलं असेल ते नंतर परत पूर्ण उभारायचं जे असतं ते जोशीमुळेच झालं. फोनच्या कनेक्शन पासून काम करायचं होतं ते आज जरी ऍक्सेप्ट करतात की टेक्निशियनपेक्षा जे काम हवं होतं ते जोशींनी त्यांना आधाराचं काम दिलं. आम्ही वयाने त्यांच्यापेक्षा मोठे होतो तरी त्यांना ते कधी जाणवलं नाही की मिळून मिसळून वागून काम केलं. आणि हे माझं काम नाही, हे मी कसं करू, आज आपण हे वॉर्डबॉयचं काम आहे का ह्याचं काम आहे, त्यांनी कधीच विचार केला नाही. ऍडजस्टमेंट करायची त्याची तयारी होतीच आणि तसं त्यांनी मला खूप हेल्प केली, मी त्याला खूप हेल्प केली. करोनामध्ये लोक आपल्यापासून दूर जात होते, पण एक्सरे डिपार्टमेंट आणि जोशी, जोशीचं पर्टिक्युलर तो कधी घाबरला नाही. मी ऍडमिट होते पण
जोशी भाई का रिटायरमेंट के लिए अभी इतना जन ने सब कुछ बोला, अभी इसमें से मुझे कुछ क्या बोलने का मुझे मालूम नहीं, क्योंकि इधर आया x ray department two thousand fourteen से है ना,
Eleven to twelve आणि sixteen to
Eleven to thirteen,
हाँ
twenty.
sixteen to twenty.
अच्छा, हाँ, इतना साथ में काम किया. ऐसा है कि कौन सा भी काम ना नहीं बोलता है, हाँ मैं कुछ भी काम बोलो वो कभी ना नहीं बोलेगा, करेगा ही करेगा. मीन्स कुछ कौन सा भी बोले तो मीन्स वार्ड बॉय का काम करो, टेक्नीशियन का काम करो, कुछ भी बोले तो ऐसा करो. अभी इतना बाद में भी हम इधर से डी एस ए में गया, अभी उधर कोबाल्ट में काम करते, लेकिन मुझे ऐसा लगता नहीं कि इधर से इधर इधर ही काम करता है ऐसा लगता है.
नाही, निघाला विजय, त्यांनी थांबायला सांगितलं.
हमेशा सुबह आते थॉमस करके आवाज देगा, आया क्या गया क्या, सब कुछ एक सबका कौन सा भी बारे कुछ काम के लिए.
तू कुठला आहे? तू जाणार रे पुढे, मी तू जा आता घेऊन गेलो.
अभी मैं मेरे कभी भूलने का नहीं होता. एक बात है कि अपने धनंजय धनंजय के बारे में, क्योंकि धनंजय मतलब अभी वो
हा हो हो,
अपने साथ से चला गया, मैं भी बस अभी वो बोलने के लिए तो बहुत कुछ है, सामने से गया, एडमिट हो गया, पता नहीं था कि कभी समझो जाएगा, मालूम नहीं था, लेकिन वो चला गया.
थांबायला सांगितलं.
लेकिन उसके बारे में गवर्नमेंट ने डिक्लेयर किया ये देगा देगा, लेकिन कुछ नहीं कुछ नहीं.
नाही तू सांग तुला.
लेकिन इन्होंने इतना ट्राई किया, क्या बोलूं अभी, इसके लिए मिला तो बिल्कुल कुछ नहीं मिलता था, बिल्कुल कुछ नहीं मिलता था. इन्होंने इसके पीछे इतना क्या है क्या प्रज्ञा कैसा बोला कि काम छोड़ के भी ऐसा नहीं कि जाता था ये सब संभालने के लिए, प्रज्ञा ने छोड़ा ये बात अलग है. काम ऐसा एक व्यक्ति मीन्स मैं इतना पता नहीं था कि मीन्स इतना उसका काम इतना अच्छा होगा, इतना काम करेगा, लेकिन इधर भी आया, काम मिलजुल काम किया. अभी भी कुछ भी काम हो, जोशी भाई ऐसा करना है, हाँ चलो कभी करना है, क्या करना है पूछते. ये हमारा फंक्शन के लिए कुछ भी कभी भी कुछ भी नहीं, आ, कुछ भी बोले तो तुरंत आ जाते हैं, पूछते हैं क्या करना है, क्या काम करना है, कैसा काम करना है. तो उसका नेचर पता है जिसको इतना जन तो आके बैठा है ना, वो इसके लिए ज्यादा कुछ बोलने जरूरत ही नहीं है, क्योंकि उसका स्वभाव कैसा है, किस, किसका किसको क्या काम कर, मदद करने का वो पता है, इसके लिए इतना तो आ गया है. इसके मुझे ये बोलना है कि मुझे ऐसा लगता है कि चलो हॉस्पिटल का रूल है, फिफ्टी एज उम्र में रिटर्न होकर जाना है, वो तो रूल ही है, लेकिन मुझे हम लोग को ऐसा लगता नहीं कि अभी जाना है. हमारा कभी भी कभी भी कुछ भी बोलते वो जरूर आएगा, करेगा, मुझे विश्वास है. वो कोई भी ऐसा नहीं, वो ऐसा उसका नेचर ही ऐसा है. इसके लिए मैं ये बोलता है कि उसका जिंदगी में इतना साल काम किया, कितना साल टोटल काम किया? Thirty two. Thirty two thirty two.
के रिलेशन में हुआ. उसके पहले वो आते थे हमारे डिपार्टमेंट में सुनील लब्दे सर को मिलने के लिए और कुछ ना कुछ काम से आते थे, पर तभी इतना हमारा मतलब बातचीत नहीं होता था. लेकिन जब भी हम इलेक्शन सोसाइटी इलेक्शन में हमने जब पार्टिसिपेट किया, उसके बाद से हमारा मतलब एक बहुत अच्छा फ्रेंडशिप हुआ है. कभी भी उनको मूड हुआ या मुझे मूड हुआ, हम लोग बोलेंगे चलो आइसक्रीम खाने जाते या चाय पीने जाते, टाइम मिला तो श्योरली जाते हैं हम लोग. अभी आज लास्ट पंद्रह दिन से हम मतलब मैं भी काम में बिजी इतना हो गई हूँ कि बाहर निकलना नहीं हो रहा है, और अभी थोड़ा एक्सीडेंट हो गया थोड़ा छोटा सा, तो उसकी वजह से उनसे मिलने को हुआ ही नहीं है. अभी भी मैंने उनको मैसेज किया, मेरा बेल्ट लगाया हुआ है तो मैं नहीं आऊँगी, पर बाद में डिपार्टमेंट वाले बोले नहीं जाके आ, मिल के आ उनको, इसलिए उन्होंने स्पेशल मुझे टाइम दिया आने के लिए, इसलिए मैं आ पाई हूँ. बाकी उनका नेचर वो सब तो आप लोगों को सबको पता है, कुछ बोलने की जरूरत नहीं है. बस ऐसे ही हमारे साथ में कांटेक्ट में रहिए. ये मेरी ओर से एक छोटी सी भेंट.
जोशी साहेबांचा निवृत्तीपर कार्यक्रम संपवत असताना त्यांच्या जीवनावर भरपूर लोकांनी खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या आहेत, त्यांच्या आठवणी. खरं म्हणजे हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांच्या जीवनावर जितकं बोलू तितकं कमीच आहे. मॅडम तो उल्लेख केला की त्यांनी ज्या पद्धतीने त्या एक्सरे डिपार्टमेंटमध्ये त्या खरं आपले कर्मचारी जे होते त्यांचे डेथ झालेले कोविडमध्ये, त्यांना ज्या पद्धतीने हेल्प केली, त्या समोरून बघितली, खूप धडपडीने त्यांची किती धडपड ते करत होते, काय काय त्यांनी केलं खरोखर. तर जोशी साहेबांना जास्त न बोलता मी आमच्या मेडिकल रेकॉर्ड ऑफिसतर्फे तसेच जयंती उत्सव कमिटी बाॅम्बे हाॅस्पिटल जयंती उत्सव कमिटीतर्फे तसेच मी ज्या ज्या ठिकाणी कामकाज करतो त्या सर्व संस्थांच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या पुढे पुढील कारकिर्दी सुखी समृद्धी जावो अशी तथागत बुद्धांच्या प्रार्थना करतो. जय जय महाराष्ट्र.
बंधू भगिनींनो,
आज एक महत्त्वाचा क्षण आहे आपल्यासाठी. एक आपले सहकारी बत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर आज सेवानिवृत्त होत आहेत, तर आम्ही त्यांना आमच्या डिपार्टमेंटतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचं व्यक्तिमत्व फारच उज्ज्वल हे आहो. आता त्यांचा जनरली आम्ही त्यांना ओळखत कसं होतो, टाइम कीपर म्हणून एक मॅच क्रिकेट मॅचचे ते फार शौकीन आणि ह्याच्यामध्ये, त्यामुळे आम्ही जनरली त्यांना त्याच ह्याच्यात ओळखत जास्त होतो. ह्या युनियनच्या संदर्भात जेव्हा माझा संदर्भ आला, म्हणजे माझा जेव्हा संपर्क आला, त्यानंतर त्यांनी बहुमोलाचं सहकार्य मला प्रत्येक क्षेत्रामध्ये केलेलं आहे. तर मी त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना यश, सुख, शांती, समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
जोशी जी के बारे में बोलना तो सब लोग बोल दिया. एक्चुअली मुझे क्या है, बहुत सोशल वर्कर है, मतलब कुछ भी बोलेगा ना अपन भूल जाएगा, लेकिन वो ध्यान में रखी फिर बहुत किया. धनंजय के टाइम में ना मैं देखा ना, उनको मतलब कुछ भी नहीं था, उसको साइन करने के लिए भी उसको धनंजय के मिसेस को आता नहीं था और मेल आईडी नहीं था, खुद का मेल आईडी नहीं थी. बहुत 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 मेहनत किया, इसके लिए उसको पचास लाख मिला. अभी वो धनंजय के घर पे हम लोग गया था, वो इतना छोटा सा घर था. अभी वो मतलब उसको अभी बीच बीच में मैं देखते हैं, वो वडला में ही रहते हैं, वो देखेगा ना मेरे को जोशी जी के याद आएगा. हम्म, पहले बहुत ऐसा मतलब एकदम ऐसा गरीब गरीब, मतलब बहुत उसके पास कुछ भी नहीं था. अभी कितना ये हो गया, अच्छा दिखने में भी ऐसा है. ये सब जोशी जी की वजह से. उसको आ, किधर अलीबाग में, किधर हाँ, अलीबाग में घर अच्छा अच्छा घर लिया, थर्टी कुछ अबाउट थर्टी लाख से कुछ घर लिया.
अलिबाग. हाँ, उसका गाव.
हम्म, अभी इधर भी वडाला में कुछ हेवी डिपॉजिट में रूम लिया. ये सब इनके वजह से. हम्म, आपका सोशल वर्क कंटिन्यू आप करो, गॉड इसके सब ब्लेसिंग है ना आपको, आपको फैमिली के, आपके बच्चे लोग को मिलेगा. मैं कभी भी बोलेगा आप इतना किया तो ये ब्लेसिंग जरूर मिलेगा. हम्म, हाँ, और आप हैप्पी रिटायरमेंट लाइफ और अच्छे से एंजॉय करो. Thank you very much.
आले दोन हजार अकरा ना, तेव्हाच आमची आधीपासूनच तशी ओळख होती. पण कसं त्यांच्याशी काम करण्याचं म्हणजे तसं काय नाही, पण तरी पण मी काउंटरला असल्या नंतर ते यायचे माझ्याजवळ, वजू असं झालं, वजू तसं झालं, असं मला बोलायचे की असं असं झालं म्हणून. तर मी एकदम त्यांच्याशी म्हणजे तशी जवळीकच होती. मला पण काय वाटलं तर मी त्यांना बोलत असे, असं म्हणजे काय झालं तर बोलत असे मी. आणि गाणं म्हटलं तर त्यांचा पण आवाज आहे चांगला आणि माझा पण आहे. आणि क्रिकेटमध्ये पण मी त्यांना म्हणेन की तुम्ही त्या क्षेत्रामध्ये अगदी म्हणजे पुढे जा, म्हणजे काही करत राहा, असं बिझी राहा. कारण त्यांचं क्रिकेटमध्ये म्हटलं तर मला एक माहिती आहे माझ्या माहितीनुसार की सचिन तेंडुलकर बरोबर पण ते फोटो काढतात, त्यांचा बर्थडे पण त्यांना लक्षात राहतो, बरोबर ना दीपक? तर एवढं त्यांचं आहे म्हणजे क्रिकेट क्षेत्रामध्ये, तर त्यांनी त्याच्यात पण आपलं हे चालू ठेवावं. आणि मी आता गुरुवारच्या निमित्ताने एक म्हणजे दत्ताचं गीत सादर करते.
बोलण्यासारखं काय उरलंय असं मला तर वाटत नाहीये. फक्त मला एवढीच खात्री आहे की जोशी जे आज रिटायर होतात ना, ते फक्त पटावरून
येस.
हे औपचारिकरित्या ते आमच्यात सदैव असणार आहेत. रोज हा चेहरा दिसणार आहे आम्हाला, रोज तो गुड मॉर्निंग बोलणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. बरोबर ना जोशीजी?
येस.
कारण की प्रज्ञाने सांगितल्याप्रमाणे जोशीजी हा एक्सरेचा एक अविभाज्य घटक झालेले आहेत आणि ते कायम राहणार आहेत, निदान आम्ही असेपर्यंत तरी, असं मला तरी वाटतं. हा विश्वास माझा सार्थ करणार जोशींच्याच हातात आहे आणि ते करणार याची मला खात्री सुद्धा आहे.
पुढची पण मैत्री आहे.
या देवाशेपर्यंत या देवाशेपर्यंत
काय यादव तर तू पुढच्या वर्षी रिटायर आहे, मला वाटतं मी असेपर्यंत पण असणार आहे.
हा.
असे गमतीशीर वागणूक असणारे जोशीजी, पण त्यांचं खरंच एक स्वभाव म्हणा, एक गुण म्हणा, खूप लाख मोलाचा गुण जो आज सगळ्यांनी सांगितला समाजसेवेचा जो वसा त्यांनी घेतलाय हा अविरत असाच कायम ठेवावा ही माझी कळकळीची विनंती आहे त्यांना. कारण की एक जे कुटुंब उद्ध्वस्त झालं होतं असं कुटुंब आजच्या घडीला जे त्यांच्या हयातीत पण इतकं स्थिरस्थावर झालं नसतं, वसलं नसतं, इतक्या चांगल्या सुस्थितीत वसलेलं आपण आज बघतोय ते केवळ आणि केवळ जोशीजींमुळे. आणि जोशींनी हे कार्य करताना त्यांना पाठीमागून डिपार्टमेंटकडून जो सपोर्ट मिळाला तो सपोर्ट होती प्रज्ञा, म्हणून प्रज्ञाचं पण कौतुकच आहे. कारण तिने त्या त्या वेळेला जोशीजींना रिलीव्ह केलं आणि म्हणून ते त्यांच्या हातून ती घटना घडली. काय त्यामुळे तिचंही कर्तृत्व, त्यांचंही कर्तृत्व आपण इथे अधोरेखित करू इच्छितो. काय तर असं प्रज्ञा आणि जोशी तुम्हा सग तुम्हा दोघांचं पण आमचं संपूर्ण एक्सरे डिपार्टमेंट, आमच्या आजी आणि माजी सगळे स्टाफ तुमचा ऋणी राहील की आमच्या धनंजयला तुम्ही खरंच एवढी मोठी मदत मिळवून दिल्याबद्दल. मी काहीतरी जास्त बोलले असेल तर क्षमा करा. जोशी, तुम्हाला तुमचं उर्वरित आयुष्य सुखाचं, समाधानाचं, शांतीचं जावो याच माझ्या सदिच्छा. जाता जाता तुम्हाला जे एक्सटेन्शन हॉस्पिटलकडनं हवं होतं म्हणून तुम्ही जे दुखावला गेलात, मन तुमचं खट्टू झालं, तर ते करून घेऊ नका. कारण की कुठलीही एक संधी ज्या वेळेला चुकते, हुकते आपली, त्यावेळेला त्याच्यापेक्षा चांगली संधी त्याची द्वारं उघ- उघडलेली असतात, ती तुम्हाला मिळत आणि खूप उत्तुंग यश तुम्हाला लाभो याच सगळ्यांकडून आमच्या
दुसरी संधी मिळते.
थांबा. चार लाईन असेल सर. हा, एक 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 मिनिट.
आधी हे तर घेऊ दे.